नमस्कार, Kalash recipe मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत काटवलाची भाजी. तर ही काटवल आहेत, आम्ही याला काटवल म्हणतो, तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही जी काटवल आहेत खूपच जास्त पौष्टिक असतात आणि ती पावसाळ्यातच मिळतात, पण जी घरामध्ये छोटी मुले आहेत त्यांना तर ही भाजी अजिबात आवडत नाही. तर त्यांना ही भाजी कशा प्रकारे दिली जाईल यासाठी मी ही भाजी तुरीच्या डाळीमध्ये केलेली आहे, म्हणजे त्यांना समजणारसुद्धा नाही की ही भाजी कशाची आहे ते. तर यासाठी मी एक ठेचा बनवून घेतलेला आहे, ज्यामध्ये लसूण, मिरची आणि अद्रक आणि जिरे घालून त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि टोमॅटो आणि कांदा मी चिरून घेतलेला आहे. तर आपली नेहमी जशी आपण भाजी करतो त्या प्रकारेच आपल्याला करायची आहे. तर मी आधी कांदा घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण जो ठेचा बनवला होता तो घातलेला आहे. तसेच टोमॅटो आणि ड्राय मसाले आपले जे आपण नेहमी घालतो, तिखट, हळद, मीठ आणि मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर ही भाजी जी आहे आधी डाळ आपल्याला घालावी लागेल, कारण डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आधी मी डाळ घालून घेतलेली आहे. तर तुरीची डाळ मी थोडा वेळ भिजत ठेवलेली होती, तर ती डाळ घालून घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे डाळ शिजायसाठी. आपल्याला ही डाळ जास्त शिजवायची नाही आहे, तर हाताने तुटेल, आपण जर हा बोटामध्ये घेतली तर ती तुटेल, एवढी शिजवायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काटवल घालून घ्यायचे आहे त्यामध्ये. तर मी इथे आणखी एकदा वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर ती आता आपण सर्व करूया. मी चेक करून घेते की डाळ शिजली की नाही. हे बघा, डाळ तुटत आहे, म्हणजे ही भाजी शिजलेली आहे. तर आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. खूप मस्त लागते, खूप पौष्टिक आहे ही भाजी. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.